नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की घरासमोर पारिजातकाचे झाड असण्याचे महत्त्व काय आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच पारिजातकाचा सुगंध परिचयाचा आहे. घरासमोर किंवा बागेत पारिजातक असल्यास परिसरात सुगंध दरवळत राहतो. पारिजातकाचे फुलझाड ही औषधी आणि सुगंधी वनस्पती आहे. पारिजातकालाच प्राजक्त म्हणतात. पारिजातकाच्या झाडाला हरशिंगार, रागपुष्पी, शेफालिका, खरपत्रक, नालकुंकुता अशा विविध नावांनी ओळखले जाते. मनमोहक सुगंधासाठी ओळखले जाणारे पारिजातकाचे झाड आणि पांढऱ्या शुभ्र पाकळ्यांची फुले सर्वांनाच आकर्षून घेतात. त्यामुळे प्रत्येकालाच आपल्या घरासमोर किंवा बागेमध्ये पारिजातक असावा असं वाटत असतं. या संदर्भात फार महत्त्वाची कथा आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि ती म्हणजे सत्यभामा आणि रुक्मिणीची. म्हटले जाते की पारिजातकाचे झाड श्रीकृष्णाने स्वर्गातून पृथ्वीवर आणले आणि ते कुठं लावावं याबाबत विचार करीत असतात सत्यभामा आणि सा रुक्मिणीमध्ये वाद झाला. सत्यभामेने आपल्याच घरासमोर अंगणात झाड लावण्याचा हट्ट धरला. त्यामुळे सत्यभामेच्या हट्टामुळे तिच्या अंगणात पारिजातकाचं झाड लावण्यात आलं. झा झाड हे सत्यभामेच्या अंगणात असलं तरी फुलं मात्र फुलांचा सडा मात्र हा रुक्मिणीच्या अंगणात पडायचा आणि तेव्हापासून ही म्हणच रूढ झाली की पार पारिजातकाचा सडा हा दुसऱ्याच्या अंगणात. प्राजक्ताचं झाड घरासमोर किंवा परिसरात जरी असले तरी अतिशय शुभ मानले जाते, कारण अंगणात प्राजक्ताचे झाड असल्यास घरातील अडीअडचणी दूर होतात आणि आन आनंदी वातावरण राहते. घरातील दोष दूर होतात, म्हणून पारिजातकाचे झाड परिसरात असावे. पारिजातकाचे झाडा झाड किंवा पारिजातकाचे जे फूल आहेत ते लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. त्यामुळे प्राजक्ताचं झाड असल्यास घरावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. त्यामुळे लक्ष्मीपूजनाला पारिजातकाचा सडा पडलेली जी फुलं आहेत ती अर्पण केली जातात. पारिजातकाचा सु सुगंध त्यामुळे मन शांत होते, वातावरण आनंदी राहते. पारिजातकाची फुलं रात्री फुलतात. पारिजातकाची पानं, फुलं हे सर्व औषधी उपयोगासाठी वापरतात. पारिजातकाचे झाड घरासमोर असल्यास घरात शांती आणि आनंदी वातावरण राहते. तर मंडळी, तुम्हालाही तुमच्याही घरासमोर जर पारिजातकाचे झाड असेल आणि तुम्हालाही त्याचा काही अनुभव आला असेल तर नक्की शेअर करा. पारिजातकाच्या झाडासंबंधीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.